मावशी, सन 2024-25 या शैक्षणिक समन्वयक शेवाळे सरांचं या ठिकाणी स्वागत करत आहे. Claps go. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. टाळ्यांना कंजूसी करताय तुम्ही. त्यांनी वाहन व्यवस्था निर्माण करून दिली, त्यांचं या ठिकाणी स्वागत करूया. सोनल मॅडम यांनी त्यांचं स्वागत. काय मॅडम, तुम्ही पुढच्या मावशी.
आजच्या या प्रवेश निमित्त आणि प्रवेश निमित्त जो आपण कार्यक्रम, बहुसंख्य पालकवर्ग उपस्थित आहेत. आपल्या शाळेमध्ये आता ह्या मागील 5-6 महिन्यापासून अनेक प्रकारच्या भौतिक सुविधा प्राप्त झालेल्या आहेत. त्यामध्ये संगणक लॅब असो, संगणक कक्ष असो, आपल्या तुमचं शाळेमध्ये नेहमी प्रेम आहे, नेहमी सहकार्य असतं आणि त्याच्यामुळे आपला पट टिकून आहे. आणि तुम्हाला याच्यासाठीच बोलवलं की तुमच्या माध्यमातून.
सर्व शिक्षकवृंद आणि विद्यार्थी मित्र, आज आपण या ठिकाणी पुढच्या शैक्षणिक वर्षासाठी.
पुस्तक, बॅग, गणवेश, बूट, सॉक्स हे सर्व मोफत मिळतं. हो. नक्की? खरंच का? बल्ले.
या ना ताई, चौरे ताई, हो, हे बेदरकर ताई, या बाजूला या ना. सर्व पालकांनी फक्त बोर्डाजवळ.
स्मार्ट शाळा, मनपा शाळा, स्मार्ट शाळा, मनपा शाळा. झाली. अगं, तुला माहित नव्हतं माझी शाळा केव्हा स्मार्ट झाली? याच वर्षी माझी. अगं ए, काय?